एस.एन.डी. अभियांत्रिकी महाविद्यालयाला युजीसीकडून स्वायत्त दर्जा. रुपेश दराडे. दर्जा मिळालेले जिल्ह्यातील पहिलेच संस्थेच्या शिरपेचात अजून सन्मान. नवी दिल्लीच्या विश्वविद्यालय अनुदान आयोगानं युजीसी येवला येथील एस.एन.डी. अभियांत्रिकी महाविद्यालय आणि संशोधन केंद्राला 2025-26 शैक्षणिक वर्षापासून स्वायत्त ऑटोनॉमस महाविद्यालयाचा दर्जा मिळाला आहे. तर स्वायत्तता शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून कार्यान्वित करणार आहे. शैक्षणिक व भौतिक गुणवत्ता जपल्याने स्वायत्तता मिळालेले हे नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातून पहिले महाविद्यालय ठरले असल्याचं संस्थेचे संचालक कुणाल दराडे, कार्यकारी संचालक रुपेश दराडे यांनी सांगितले. एस.एन.डी. अभियांत्रिकी महाविद्यालय 2006 पासून बाभुळगाव येवला येथे सुरू झाले असून विविध अभियांत्रिकी शाखांचं गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शिस्त यासाठी ओळखले जाते. विशेष म्हणजे मागील 19 वर्षात परिसरातील अनेक विद्यार्थ्यांना उत्तम अभियंते घडवून महाविद्यालयानं नावलौकिक मिळवलाय. किंबहुना परिसराच्या विकासासाठी देखील नक्कीच सकारात्मक योगदान दिले आहे. सध्या महाविद्यालयात अभियांत्रिकीच्या सात विविध शाखांसह BBA, BCA, MCA, MBA अभ्यासक्रमात 1600 विद्यार्थी शिकत आहेत, तर नवीन प्रवेशित 900 विद्यार्थी आहेत. असे एकूण 2500 एकूण संख्या होईल. ग्रामीण भागात अजूनही अत्यंत कमी कालावधीत स्वायत्तता दर्जा मिळविणारे महाविद्यालय म्हणून एस.एन.डी. अभियांत्रिकीच्या शिरपेचात अजून एक सन्मान वाढला आहे. स्वायत्त महाविद्यालय म्हणून आता एस.एन.डी. अभियांत्रिकी महाविद्यालय अभ्यासक्रमामध्ये कालानुरूप तसेच औद्योगिक क्षेत्रास लागणारा बदल करू शकणार असल्याची माहिती प्राचार्य डी. एम. यादव यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी गरजेवर आधारित अल्पकालीन अभ्यासक्रम देखील देऊ शकते. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अध्यापनाच्या पद्धतीचा वापर करू शकणार आहे. तसेच परीक्षा आणि मूल्यमापन करण्यासाठी महाविद्यालय स्वतंत्र असले तरी पदवी मात्र सावित्रीबाई फुले आणि पुणे विद्यापीठाचीच मिळणार आहे. एस.एन.डी. अभियांत्रिकीच्या या दैदिप्यमान यशाबद्दल मार्गदर्शक आमदार नरेंद्र दराडे, संस्था अध्यक्ष आमदार किशोर दराडे, सचिव कुणाल दराडे, संचालक रुपेश दराडे यांनी सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. महाविद्यालयातील अनुभवी शिक्षकवृंद, गुणवत्तापूर्ण शिक्षण, रोजगाराच्या उपलब्ध संधी याद्वारे महाविद्यालय नेहमीच अग्रेसर राहिलंय. यावेळी सिव्हिल विभाग प्रमुख डॉक्टर उबेद अन्सारी, मेकॅनिकल विभाग प्रमुख डॉक्टर हरजित पवार, कॉम्प्युटर विभाग प्रमुख डॉक्टर गिरीशा बोंबले, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख डॉक्टर पवन टापरे, शैक्षणिक अधिष्ठाता प्राध्यापक संदीप येवले, रजिस्ट्रार प्राध्यापक दत्तात्रय क्षीरसागर, एमबीए विभाग प्रमुख प्राध्यापक पी. एम. दंडगव्हाळ, एमसीए विभाग प्रमुख साठे, प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर विद्या निकम, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश रोकडे, मेकॅट्रॉनिक्स विभाग प्रमुख डॉक्टर हर्षल राणे, इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक गणेश ढाके, डॉक्टर अजित भाने प्राध्यापक व उपस्थित होते. स्वायत्तता मिळाल्यानंतर व्यवसायाभिमुख, रोजगाराभिमुख असा विद्यार्थी विकासाचा अभ्यासक्रम आम्ही राबवून विद्यार्थ्यांना त्या त्या क्षेत्रातील कौशल्य विकसित करण्याचा आमचा सकारात्मक प्रयत्न असेल. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू करताना आम्हाला याचा उपयोग होणार आहे. गुणवत्ता वाढीसाठी विविध आंतरराष्ट्रीय विद्यापीठबरोबर सामंजस्य करार करणार आहे. डॉक्टर DM Yadav, प्राचार्य, एस.एन.डी. अभियांत्रिकी महाविद्यालय. 2006मध्ये अभियांत्रिकीच्या तीन पाच शाखेवर सुरू झालेले हे छोटंसं रोपटं आता अभियांत्रिकी व्यवस्थापन, औषध निर्माणशास्त्र, नर्सिंग तंत्रनिकेतन, CBSE school, junior college आणि वैद्यकीय महाविद्यालय या रूपात मोठ्या वटवृक्षात बदल झालेले आहे. हजारो विद्यार्थी विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये उच्च पदावर काम करत आहेत. ग्रामीण विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी आम्ही यशस्वी झालो असून हजारो विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी मिळाल्या आहेत. लवकरच स्वायत्त विद्यापीठ करण्याचा मानस आहे. रुपेश दराडे, संचालक, जगदंबा शिक्षण संस्था.
एज्युकेशन सोसायटी संचालित SND College of Engineering and Research Centre या इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना 2005 साली झाली आणि एक छोटंसं रोपटं आम्ही या ठिकाणी लावलं होतं, त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आज एस.एन.डी. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला ऑटोनॉमस या ठिकाणी दर्जा मिळालेला आहे. मी संस्थेचे प्राचार्य यादव सर यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने जे दराडे परिवाराचं जे स्वप्न होतं की येवला तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम आपल्याला ह्या ठिकाणी करायचं होतं आणि ज्या पद्धतीने दराडे बंधूंनी या ठिकाणी शैक्षणिकचं काम हाती घेतलेलं आहे, त्याची खऱ्या अर्थाने आज पावती मिळाली असं म्हणावं लागेल. ऑटोनॉमसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. इंडस्ट्री आणि इन्स्टिट्यूट याच्यामधलं जे काही लॅक ऑफ कम्युनिकेशन होतं, ते आज या ऑटोनॉमसच्या माध्यमातून संपन्न होणार आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी एस.एन.डी. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.